नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ना बोट नेक ब्लाउजची कटिंग बघणार आहोत. ते इथं मापे बघा अशा प्रमाणे आहेत. उंची आहे 14, छाती आहे 32, कमर घेर 26 आहे, बाही लांबी 10 आहे, दंड घेर पण 10 आहे आणि शोल्डर आहे 14. तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, उंची 14 आहे, इथं 15वर आपल्याला उंची टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला इथं शोल्डर घ्यायचा आहे. आता आपला बोट नेक ब्लाऊज आहे. बोट नेक ब्लाऊजमध्ये आपल्याला जेवढं पण आपलं शोल्डर आहे तेवढं पूर्ण घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कमी करायचं नाही आणि जास्तही करायचं नाही आहे. त्याच्यामध्ये आपल्याला काही मायनस पण करायचं नाही आणि ॲड पण करायचं नाही. तर बघा, आपलं शोल्डर आहे 14, तर त्याच्या अर्धा आपल्याला इथं 7वर मार्किंग करायची आहे. त्यानंतर आपण जेवढं शोल्डर घेतलं आहे तेवढाच आपण इथं मुंडा देखील घेणार आहोत. बघा, आणि ह्या प्रकारे आपल्याला ही लाईन आखून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथं गळा रुंदी टाकायची आहे. आता गळा रुंदी बऱ्याचदा ही आपल्या आवडीवर असते, पण नॉर्मल आपण जेव्हा बोट नेक घेतो तेव्हा ही 4वर घेत असतात. तर कोणी 3.5वर पण घेतात आणि 4.5वर पण घेतली तरी चालते. आपल्या आपल्या आवडीनुसार आपण ही गळा रुंदी ठेवायची आहे. आपण जेवढी गळा रुंदी घेतली तेवढीच आपण इथं खाली गळ्याची लांबी देखील घेणार आहोत. या प्रकारे आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथून हा टेप ठेवून आपल्याला 1.5 इंचावर एक मार्किंग करायची आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हा बोटनेकचा शेप देऊन घ्यायचा आहे. आता हा 1.5 इंचाची मार्किंग केली ना, त्याच्याने आपल्याला हा शेप द्यायला अगदी सोपं जातं. तर इथून आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आणि मगच ही मार्किंग करायची आहे. आता त्यानंतर आपल्याला बोट नेकमध्ये आपल्याला मुंड्याच्या साईडने आपल्याला 0.75 इंच शोल्डर डाऊन करायचं आहे. डायरेक्ट आपल्याला 0.75 इंचावर शोल्डर डाऊन करायचं आहे. हे बघा, ह्या प्रकारे आपल्याला शोल्डर डाऊन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला मुंडा इथं आतमध्ये सुद्धा आपल्याला हा मुंडा 1 इंच आपल्याला आतमध्ये यायचा आहे. आणि ह्या प्रकारे आपल्याला एक तिरपी लाईन आखून घ्यायची आहे. आणि नंतर आपल्याला इथं छातीचं माप टाकायचं आहे. आता आपली छाती आहे 32, तर 32चा चौथा भाग येतो 8. 8वर आपल्याला एक मार्किंग करायची आहे. त्यानंतर आपल्याला इथं 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे. 2 इंच सुद्धा तुम्ही घेऊ शकता.
बघा ह्या प्रकारे. आता आपण आपल्याला इथं मुंड्याचा आकार द्यायचा आहे. आतल्या मुंड्याचा आकार आपण 1.5 इंचावर देणार आहोत. तर बघा आतमध्ये जे आपण ही तिरपी लाईन आखली आहे तिथून आपल्याला 1.5 इंचावर एक मार्किंग करायची आहे आणि नंतर आपल्याला एक आतल्या मुंड्याचा आकार पण आपल्याला इथं 1 इंचावर द्यायचा आहे. ह्या प्रकारे. आता आपल्याला हे बघा कमर घेर आपल्याला इथे टाकायचा आहे, पण इथं कमर घेरचं मी माप टाकत नाहीये, मी डायरेक्ट इथं सरळ लाईन आखून घेते. आता ही आपली बॅक साईडची बोटनेक ब्लाउजची आपली मार्किंग कंप्लीट झाली आहे. तर याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाचं काय करायचं आहे, तर शोल्डर जे आहे ते शोल्डर आपल्याला आपलं जेवढं शोल्डर आहे त्याच्यापेक्षा इथं अर्ध टाकायचं आहे. त्याच्यात आपल्याला अर्धा इंच 1 इंच काहीही कमी पण करायचं नाही आहे आणि वाढवायचं पण नाही आहे. त्यानंतर आपल्याला हे बघा हा गळा आहे ना तिथून आपल्याला 1.5 इंचावर एक मार्किंग करायची आहे, म्हणजे हा बोटनेकचा शेप आहे ना तो अगदी व्यवस्थित येतो. शोल्डर आपल्याला फक्त अर्धा इंच डाऊन नाही करायचं आहे, तर आपल्याला 0.75 इंच शोल्डर डाऊन करायचं आहे. त्यामुळे आपण काय केलं आहे, मुंडा देखील आपला हा जेवढा आपण शोल्डर घेतलं तेवढाच मुंडा घेतला आहे. त्यानंतर आपल्याला आतमध्ये हे 1 इंच यायचं आहे, जेणेकरून आपल्याला जो घोळ पडतो ब्लाऊजला पाठीमागच्या साईडनी ज्या चुन्या पडतात, कारण आपण शोल्डर जास्त घेतला आहे आणि इथं चुन्या पडू नये म्हणून आपण हे 1 इंच आपण हे आतमध्ये घेतलं आहे आणि मग आपण इथं 1.5 इंचावर हा मुंड्याचा आकार दिला आहे. तर ह्या 2-3 गोष्टी बोटनेकमध्ये लक्षात ठेवायच्या आहे. आता आपण याची कटिंग करून घेऊया.